जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भिवरी येथे श्रीमंतवीर नेताजी तरुण मंडळ व श्रीमंतवीर नेताजी क्रीडा मंडळ आयोजित भिवरीकरांचे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या या भिवरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार व बकासूरचा पैरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडका बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे व बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या या भिवरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत आहे व बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या या भिवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर हा भिवरीतल्या सोन्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, भिवरीतला सोन्या व बकासूर आजच्या या भिवरी मैदानासाठी सज्ज आलेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या भिवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर हा गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 6मध्ये किंवा गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया याचीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.